यवनराजने टाळी पीड, जातपातनी तने न चीड. रामकृष्ण रूपे तेम, किधी लीलाओ कैतेम. तार्या पत्थर गणिकाव्याध, पशु पंखी पण तुजने साध. अधम उदाहरण तारुनाम, गात सरेन शाशा काम. आधी व्याधी उपाधी सर्व, टळे स्मरण मात्र थी शर्व. मुठ चोट ना लागे जाण, पामे नर स्मरणे निर्वाण. डाकण शाकण भेंसासूर, भूत पिशाचो जंद असुर. नासे मुठी दैने तुर्त, दत्त धून सांभाळता मूर्त. करी धूप गायजेम, दत्त बावनी अस प्रेम. सुधरे तेणा बन्ने लोक, रहे न तेने क्याने शोक. दासी सिद्धी तेनी थाय, दुःख दारिद्र्य तेना जाय. बावन गुरुवारे नितनेम, करे पाठ बावन सप्रेम. यथावकाशे नित्य नियम, तेणे कधी ना दंडे यम. अनेक रूपे एज अभंग, भजता नडे न मायारंग. सहस्त्र नामे नामी एक, दत्त दिगंबर असंख्येक. वंदू तुजने वारंवार, वेद श्वासतारा निर्धार. थाके वर्णवता ज्याशेष, कोण रांग व बहुकृतवेश. अनुभव तृप्तीनो उद्गार, सुणी हमशे ते खाशे मार. तपसी तत्वमसी ए देव, बोलो जय जय श्री गुरुदेव. याचा अर्थ असा, हे देवा, तो यवन मुसलमान राजाची शारीरिक व्याधी दूर करून तू जातीभेद किंवा श्रेष्ठ कनिष्ठ यात काही फरक करत नाहीस हे दाखवून the less. हे दत्त दिगंबरा, तू राम व कृष्णाचा अवतार धारण करून अनेक लीला केल्या आहेस. दत्तात्रेय प्रभू, दगड शिकारी चा पण तू उद्धार केला आहेस. पशु पक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेत. हे देवा, तुझे नामस्मरण पापी माणसाला पावन करणारे आहे. तुझे नामस्मरण केल्याने कुठले काम होत नाही. हे शिवशंकरा, तुझ्या नुसत्या स्मरणाने आधी व्याधी आणि सर्व उपाधी नष्ट होतात. तुझे स्मरण केल्याने मुठ मारणे प्रकारचा त्रास होत नाही आणि मनुष्य मोक्षपद प्राप्त करतो. या दत्त नामाची धून म्हटल्याने डाकिण, शाकिण, महिषासूर, भूत, पिशाच, जंद, असुर पळून जातात. सो कोणी धूप लावून ही दत्तबावनी प्रेमपूर्वक म्हणतात त्याला इहलोकी सौख्य प्राप्त होते व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. त्याला कोणत्याही प्रकारचे दुःख राहत नाही. सिद्धी जणू त्याची दासी होते व त्याला कधीही दारिद्र्य प्राप्त होत नाही. जे कोणी बावन्न गुरुवार नियमांचे पालन करून नेहमी दत्तबावनीचे बावन्न पाठ श्रद्धापूर्वक करतात किंवा जसा वेळ मिळेल तसे पाठ करतात त्यांना यमराज कधी दंड करत नाही. दत्तात्रेय प्रभू, दगड शिकारी चा पण तू उद्धार केला आहेस. पशु पक्षी पण तुझ्यातील साधुता जाणून आहेत. हा दत्त दिगंबर जरी अनेक स्वरूपात असला तरी त्याचे मूळ स्वरूप कायम असते, त्यात फरक पडत नाही. दत्त प्रभूंची उपासना करताना माया मोह त्रास देत नाहीत. दत्तात्रेयाला अनेक विध नामे असूनही तो मात्र दत्त दिगंबर एकच आहे आणि तो सर्व माया मोहापासून दूर अलिप्त आहे.
हे प्रभू, मी तुला वारंवार वंदन करीत आहे. चारही वेद आपल्या श्वासातूनच प्रगट झाले आहेत हे निश्चित. जेथे हे दत्तात्रेया, तुझे वर्णन करताना शेषसुद्धा थकून जातो, तेथे अनेक जन्म घेणाऱ्या माझ्यासारख्या पामराची काय कथा. दत्तबावनी हे अनुभवाचे बोल आहेत. टीकाकाराच्या दृष्टिकोनातून कोणी याकडे पाहिले तर त्याला प्रायश्चित्त भोगावे लागेल. श्री दत्तप्रभू हे तपसी व तेच निर्गुण ब्रह्मस्वरूप आहेत. म्हणून सर्वांनी आवर्जून जय जय श्री गुरुदेव म्हणावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लाईक करा, सबस्क्राईब करा.